कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्यामुळे कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल आता 100% फायदा. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्यामुळे कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी 100% फायदा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्याही मनातला आहे. आज राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल आता 100% फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु आपल्या चॅनल अनावधानानं चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की मायबाप कास्तकार बांधवांनो, फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. जर आपण असं केलं तर याच्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते, त्यामुळे दर्जेदार व्हिडिओ बनत राहतात व आपली मदत होते. आणि जर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घेतलं तर त्याबरोबरच येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला वेळेवरती या ठिकाणी मिळत राहतो, त्यामुळे तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन मिळत राहते. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल 100% फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर. सध्या जर आपण बघायला गेलं तर कांद्याची बाजारभाव पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
कर्नाटकचा भरमसाठ कांदा मार्केटमध्ये येणार व याच्यामुळे मार्केट कोसळणार या भीतीपोटी जी पॅनिक सेलिंग वाढली होती त्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा मागच्या 4-8 दिवसामध्ये 100 ते 200 काही बाजार समित्यांमध्ये कोसळला आहे. पण घाबरण्याची आवश्यकता नाही. पूर्ववत कांद्याच्या बाजारभावात आता तेजी यायला सुरू झाली आहे. असं मानल्या जाते की 31 जुलैपर्यंत कांद्याच्या बाजारभावात 100 ते 200ची तेजी येऊन बाजारभाव पातळी सरासरी 1800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाताना दिसू शकते. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचा निर्णय हा कशा पद्धतीने घ्यावा किंवा कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन आणि पाकिस्तानची कांदा विक्री म्हणजे कांदा निर्यात ही ऑगस्ट महिन्यापासून कमी होत जाणार आहे. त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी व पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होऊन कांद्याचे बाजारभाव वाढावे या ठिकाणी मदत होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा दिवसेंदिवस कमी होत आहे. खऱ्या अर्थानं ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात आपल्याला यामध्ये सुद्धा मागणी आणि पुरवठ्यात तफावत दिसू शकते. शिवाय बांगलादेशची कांदा आयात ही आपल्याला 1 ऑगस्टच्या आसपास सुरू होताना दिसू शकते. शिवाय मोदी सरकारची कांदा खरेदी याचा विचार केला तर भविष्यामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा हा या ठिकाणी आपल्यासाठी फॅक्टर इन पॉईंट आहे आणि याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव आपल्याला ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सध्याच्या लेवलपासून कमीत कमी दुप्पट लेवलपर्यंत जाताना दिसू शकतात. याच्यामुळे कांद्याची विक्री कधी करायची किंवा कोणत्या वेळी करायची अथवा कोणत्या भावावर करायची, तर याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की सध्या कांद्याची विक्री अजिबात करायची नाही, कारण 1700-1800 रुपये प्रति क्विंटलचा जो दर आहे तो आपल्यासाठी उत्पादन खर्च काढण्यासाठी सुद्धा अनुकूल नाही. तर अशा परिस्थितीमध्ये 24 कॅरेटचं असणारे हे अस्सल सोनं सध्या पितळेच्या भावात विक्री करायचं नाही. म्हणून कोणत्या वेळी अथवा कोणत्या भावावर कांदा विक्री करायची ते लक्षात घ्या. कांदा विक्री करण्याची योग्य वेळ 15 ऑगस्टच्या नंतर आहे आणि कांदा विक्री करण्याचा दर हा कमीत कमी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलच्या वर जेव्हा भाव जाईल तिथून पुढे जर प्रत्येक तेजीमध्ये कांदा विक्री केली तर आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी 100% फायदा. तर हे होतं मित्रांनो आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर की अखेर देशातील बाजारात कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकतो या ठिकाणी 100% फायदा. भविष्यात आता देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहताना दिसतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल Mazi Sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.